हॅलो माझ्या मैत्रिणींनो, नमस्कार. माझी आंघोळ झालेली आहे आत्ता आणि आंघोळ झाल्या झाल्यानंतर मी देवघरात जाते पहिल्यांदा आणि देवाची पूजा वगैरे, तिथली साफसफाई करून आरती करते. दिवा माझा खराब झालेला आहे, दुसरा दिवा आणायचा आहे मला. तर मी का सांगते की कारण ह्या दिव्यामध्ये मी रोज दिवा लावते, वात जळून जाते, वात तर जळून जाते जाते आणि दिवा पूर्ण काळा पडतो. त्यामुळे माझं दिवा खराब झाला आहे. मला खूप कसतर वाटायला लागलं, कधी दिवा आणणं होईल मला लक्षातच येणं झालं आहे. आता मला वाटते मी गावाकडे चालले बहुतेक. जे काही दिवे आहेत बिघडलेले माझे ते गावाकडे घेऊन जाते आणि ते देते दुकानमध्ये ते भांड्याच्या, आणि छानसा असा दिवा आणावा असं म्हणते. मग तेल आपण एकदमच स्टॉकमध्ये थोडेसे आणून ठेवलेले असतात. तिळाचं तेल वापरते मी बरं का देवाला, म्हणजे ती जास्त वेळ राहतं तिळाचं तेल, त्याच्यामुळं मी तिळाचं तेल वापरते. तर मी सकाळी पूर्ण व्हिडिओ केला होता, पण आवाज खूप होता टी व्हीचा, छोटी मुलं होते, ओरडत होता, म्हणून मी ते काय आवाज घेतलाच नाही. परत सर्व आवाज म्यूट केला आणि द्यावा म्हणलं. निवांत अशी मला पूजा करावी वाटती छान. आता आपला संसार पूर्ण झाला आहे काय, आता देव देव करायचं. <laughs> तेव्हा वेळ मिळत नव्हता आपल्याला, देवाकडे लक्ष नव्हतं संसारामधून, देवाला पण माहीत आहे हे ना. त्याच्यामुळं आता संसार झालेला आपला पूर्ण ओके, आपण संसार जिंकलेला आहे, जिंकलेलाच म्हणावं लागेल, कारण आजकाल कसे संसार टिकत बी नाहीत. दोन तीन वर्षामध्ये लगे भांडणं होऊन वेगळं होतात. तसं माझं आता <clears throat> घरामध्ये वातावरण खूप छान आहे, सुनबाई वगैरे सगळं काळजी घेतात, बघतात, त्याच्यामुळं मला वेळ मिळतो. थोडंसं असतं मुलांना सांभाळायचं, बाकी काय नसतं काम वगैरे मला त्याच्यामुळं. आणि मला ते परडीचं वेड आहे, परडी आलेली आहे, त्याच्यामुळं काय माहीत नाही मला खूप आवडतं देवपूजा करायला वगैरे. छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि वाटतं खरंच आपल्या घरामध्ये बघा ना योग, कवडीची माळ आलेली, कवड्या घरात येणं आपल्या, त्याची माळ येणं म्हणजे खूप भाग्यवान आहे हो मी स्वतःलाच म्हणते मी बरं का. खरंच प्रत्येकाच्या घरामध्ये कवड्याच्या माळा जात नसतात, त्या आपल्याला याव्या लागतात, त्याच्यासाठी काहीतरी कारण असं असतं है ना. तिला आता वाटलं माझ्याकडे यावं म्हणून ती स्वतःहून आली, मला दर्शन दिलं, प्रसन्न झाले मला माझी आई येडेश्वरी देवी. तिचे उपकार मी कधी विसरणार नाही, कारण ती जशी आली माझ्या घरात तसं माझं खूप छान झालेलं आहे. अगोदर पण छान होतंच, पण तिने आणखीन घरामध्ये खूप अशी मला आनंद दिला आहे, भरभराट दिलेला आहे मला. त्याच्यामुळं मला माझ्या आई येडेश्वरीची पूजा अर्चा करायला खूप आवडते. कधी कधी कुठं बाहेर गेलं, गावाला गेलं तर वेळ मिळत नाही. आता तिची यात्रा पण आलेली आहे एप्रिलमध्ये, तर मी यात्रेला नक्की जाणार आहे. यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जाणार आहे. खूप गर्दी असते. मी कॅमेरा धरलेला आहे, फ्रंट कॅमेरा आहे, त्याच्यामुळे ते माझा हात तुम्हाला डावा दिसतोय, पण मी उजव्या हातानेच उद उदबत्ती वगैरे ओवाळते आणि डाव्या हातानेच घंटी वगैरे वाजवते, आरती करते. तर असं बहुतेक जण बरेच जण म्हणतात तुम्ही असं नाही करू शकत, डाव्या हाताने का करता, पण ते फ्रंट कॅमेरामध्ये तसंच दिसतो. मग आरती वगैरे झालेली आहे, नाश्ता वगैरे सगळं तयार आहे आणि जवळजवळ मला वाटते स्वयंपाक पण माझा आमचा होत आलेला आहे. भाकरीला चपात्याला फक्त बाई आहे, भाजी वगैरे सुनबाई करते, कधी मी करते. तर आमची मनू बघा इथं अभ्यास करते कुठं बसून. <laughs> म्हणजे तिची मम्मा घेते ना भाजी करत करत, मग तिला एकटीला होत नाही, मग काहीतरी विचारायचं असतंय म्हणून जवळ बसते तिथं अभ्यास करायला. भांडे वगैरे धुवून झालेले आहेत, भाकरी पण सुनबाईने केल्यात आणि वांग्याची भाजी पण झालेली आहे, ठेचा केलेला आहे, मेथीची भाजी झालेली आहे. चला म्हणलं फ्रूट वगैरे खाऊन घ्यावं तोपर्यंत. देवाचा नैवेद्य पण झालेला आहे आणि देवाला नैवेद्य दाखवला. गोड केला होता शिरा, त्याचा काही व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही माझ्या. मग हे फळ बघा ना, टरबूजच आहे, दोन प्रकारचे टरबूज आहे ते. एक हा आहे टरबूज <clears throat> आणि हा टरबूज आहे. <clears throat> तर बघ मुलांनी आणलं बघा, म्हणलं कशी टेस्ट आहे कशी नाही, तर छान आहे टेस्ट दोन्हीची पण. मला हाच आवडला टरबूज येल्लो कलरचा, तो जरा व्हाईट व्हाईट दिसतो, तो एवढं काय टेस्ट नव्हतं, गोड होता. पण ते फळं खाल्ली, पेर खाल्ला. आणि हे बघा ॲबॅकाडो म्हणून एक फळ आहे, या फळाचा मला म्हणला मुलगा ज्यूस करून देतो आई, कसं लागतं बघ म्हणलं. मग त्यांनी पिकलेच नाही, बघितला पहिल्यांदा, तरी पण एकचं करून बघतो म्हणला, म्हणून एकचं त्यांनी ज्यूस केलेला आहे. अजून ज्यूस काय पि पिलेला नाही आहे, जेवणची तयारी झालेली आहे. पण आता फळं वगैरे खाल्ले त्याच्यामुळं काय भूकच लागली नाही, म्हणलं चला दुपारी जेवूया. हा सकाळचा व्हिडिओ आहे, सगळा आवाज म्यूट करून मी टाकलेला आहे व्हिडिओ. आणि हे नवीनच फळ मी तर आत्ताच पाहिलं, त्यांनी पण तुम्ही शिपर खातो आई बघ कसं लागतंय. मग सुनबाई पण म्हणली बघा तुम्ही एकदा खाऊन. मग ते आणलं काल, पण ते कच्चे आहेत फळं, थोडेसे त्याला पिकावं लागते, म्हणजे तीन चार दिवस लागल. त्याचा बी असा असतो आतमध्ये, ॲबाकाडो म्हणते त्याला म्हण, मी तर पहिल्यांदाच ऐकले नाव. चला म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग अशा प्रकारे त्यांनी सगळं फळांचं ते आतलं बी वगैरे काढून फळं कापून घेतली आणि बाकीची तीन तीन चार दिवसांनी कापूया मला, कच्चे आहेत म्हणला. आणि त्याची चव पण वेगळीच लागली थोडं. तो आणि तो काढून ठेवला सर, ज्यूस वगैरे तयार केलं, दूध वगैरे सगळं घालून थंड झाला पिऊन. तरी मग तोपर्यंत म्हणलं मी फळं खाऊन घेते म्हणून पेर आणलेले होते.
पेर मला आवडतात. सकाळी काय मी नाश्ता की देवाचा प्रसादच खाल्ला आणि फळं खाल्ली. आणि दुपारी मग जेवणं वगैरे झाली. मेथीची भाजी, वांग्याची आमटी, भरलेली वांग्याची आमटी केली होती. ठेचा केला होता, माझ्यासाठी भाकरी केली होती आणि मस्तपैकी फळांचाच नाश्ता केला मी. सकाळचा दिवस अशा प्रकारे माझा गेलेला आहे. जो रोजचं रुटीन असं असतं बघा. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं सांगावं तरी आम्ही म्हणजे रोजचं रुटीन काय असतं, म्हणजे त्याच्यासाठी मला खास व्हिडिओचे ड्रेस वगैरे नाही घालायला.